पडला वरत का आता पुराणा काय हात टक टक मारलं मारलं वराला.
थिर काय आलाय तुला? हो तिकडं.
सर इकडं चल, लात मारीन ती वरात. हो इकडं रडक्या, चल हो माग. टोक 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 हिंडून तिथंच येईन तो कालाच. ए
तिला आणतो काही ती डुशून दिलं एक मग कसं पडशील?
काय टुक टुक हाणलं हाणलं शेपूट हाणलं. अरे दात काढीत काढ ना दात. अय दाखव ना दात, तो दात दाखव ना. अय उंदरा तीर तीर चक्कान नको धरू.
ऐ
टोक टोक मारलं हो माग.
दिलं डुशून, हो इकडं चाल.
रगील दोडकाय तिथंच उभा राहिलाय. चल वरद. ऐ काय टेन्शन आहे रे, लय टेन्शन आलंय.
आले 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 आले. ए दे परत डुशून.
चल होय, मारेन ती गेली. ये म्हणा इकडं माझ्याकडं. अरे माकडा ती येते. भीती नाही वाटत, भीती नाही वाटत तुला शेडीची? हा तो रडतो. शेडी घेतली. हा धर. लय लय येड कुत्र्या मांजराचं, शेरडाचं, कोंबड्याचं.